माझे नाव श्रुतिका विष्णू बुरे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा, ब्राह्मणवाडा पश्चिम. मी तुम्हाला कविता सांगणार आहे. पावसा पावसा ए रे ए, पावसा पावसा ए रे ए, पाऊस आला रिम झिम झिम, सारे झाले ओले चिम. पाऊस आला रिम झिम झिम, सारे झाले ओले चिम. पाऊस पडतो धो धो धो, आम्ही खेळतो खो खो खो. पाऊस पडतो धो धो धो, आम्ही खेळतो खो खो खो. पाऊस पडला जोऱ्यात जोऱ्यात, गंपूर पडला दारात दारात. पाऊस पडला जोऱ्यात जोऱ्यात, गंपूर पडला दारात दारात. उन्हात पाऊस पावसातून, इंद्रधनुष्याची वेगळीच खूण. उन्हात पाऊस पावसातून, इंद्रधनुष्याची वेगळीच खूण. पाऊस आला पाऊस आला, आम्हाला हो आनंद झाला. धन्यवाद.